तुला पाहता भाग तीन. त्याच्या त्या शब्दांनी क्षणभर माझं संपूर्ण जग थांबल्यासारखं वाटलं. I love you हे शब्द कानात घुमत राहिले. पावसाच्या सरी अंगावर पडत होत्या, पण त्या थंडगार थेंबांपेक्षा माझ्या हृदयाची धडधड वेगवान झाली होती. मी काहीच बोलू शकले नाही. फक्त त्याच्याकडे पाहत राहिले. त्याच्या डोळ्यांत एक प्रकारचा विश्वास होता, जणू तो माझ्या उत्तराची वाट पाहत होता, पण घाई करत नव्हता. काही क्षण शांततेत गेले. मग हळूहळू मी म्हणाले, मला माहीत नाही प्रेम नेमकं कधी आणि कसं होतं, पण तुझ्यासोबत असताना सगळं सोपं वाटतं. प्रत्येक दिवस खास वाटतो. आणि आत्ता, आता असं वाटतंय की माझं हसू, माझं मन सगळं तुझ्यासोबत जोडलेलं आहे. त्याच्या चेहऱ्यावर एक अलवार हसू उमटलं. तो काही बोलणार तेवढ्यात अचानक विजेचा मोठा कडकडाट झाला आणि नकळत मी घाबरून त्याच्याजवळ सरकले. तो हलकेच हसला आणि म्हणाला, मग हे नात्याला नाव काय देऊया? माझ्या गालावर हसू उमटलं. मी हळूच मान हलवली. त्या पावसाच्या साक्षीने, त्या संध्याकाळी आमचं प्रेम कबूल झालं. प्रेमाला नवा रंग आला. त्या दिवसानंतर सगळंच बदललं. तेच दिवस, तीच ट्रेन, तीच गर्दी, पण आता त्या प्रत्येक गोष्टीत प्रेमाचा रंग भरला होता. तो माझ्यासाठी स्टेशनवर थांबायचा, माझ्या आवडीच्या पुस्तकांवर चर्चा करायचा आणि हलक्या आवाजात मला आवडणारी गाणी गुणगुणायचा. आता पाऊस आला की छत्री न काढता आम्ही मुद्दाम भिजायचो, कारण त्या पहिल्या भेटीचा तो ओलसर स्पर्श आता आमच्या प्रेमाचा एक सुंदर साक्षीदार बनला होता. पुढे काय? प्रेम आता सुरू झालं होतं, पण प्रेमकथांना अडथळे असतातच ना. पुढे काय झालं हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.